सातपूर येथील महिंद्रा सर्कलजवळ 20 मार्च रोजी सकाळी बहीण भावाच्या दुचाकीला धडक देऊन अज्ञात वाहन पसार झाले. या अपघातात महिलेच्या डोक्याला जबर मार लागला. रक्तबंबाळ अवस्थेत ती बेशुद्ध पडली होती. भाऊ हे बघून प्रचंड घाबरून रडू लागला. मात्र कोणी मदतीसाठी पुढे आले नाही. अशा कठीण क्षणी डॉक्टर कराड हॉस्पिटलचे कर्मचारी राहुल नारनवरे यांनी त्वरित पुढे येत जखमी महिलेवर तेथेच प्राथमिक उपचार करीत तिला शुद्धीवर आणले आणि तिचा जीव वाचवला. तिला त्वरित डॉक्टर कराड हॉस्पिटलमध्ये दाखल करीत तत्काळ उपचार सुरू केले.
मी राहुल नारनवरे. काल सकाळी 8:30 वाजता महिंद्रा सर्कलवरनं वडिलांना सोडायला जात असताना रस्त्यामध्ये एक ॲक्सिडेंट झालेला दिसला. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची गर्दी दिसली. ती गर्दी कशाची आहे हे बघण्यासाठी मी तिथे गेलो असता तिथे एक महिला रक्ताच्या बंबाळ्यात खाली पडलेली दिसली व तिथे तिचा भाऊ जो आहे तो जोरजोरामध्ये ओरडत होता. मात्र ती व्यक्ती अजिबात हालचाल करत नव्हती. मात्र एवढा जमाव असताना कुणीही त्यांना मदत केलेली नाही. पण मी तिथे गेल्यानंतर बघितलं की ती व्यक्ती अशी रक्ताच्या बंबाळ्यात पडलेली होती. मी तिथे जाऊन तिला 5 मिनिटे सतत तिला CPR देऊन तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला व तिने तोंड उघडले व तिला तत्काळ कराड हॉस्पिटलमध्ये रिक्षात बसून तिला मी इथे घेऊन आलो व डॉक्टरांना येतानाच फोन केला की अशा अशा पद्धतीची व्यक्ती येते, ती इमर्जन्सी आहे आणि तिला डोक्याला जबर मार लागलेला आहे. डॉक्टरांनी कशाचा विचार न करता तत्काळ हॉस्पिटलला उपस्थित राहून तिला पुढील उपचार चालू केले व आता सध्या ती व्यक्ती व्यवस्थित आहे. तिचं नाव रोहिणी बेंडकुळे असून तिला 2 लहान लहान मुलं आहेत. मला असं या घटनेमुळे खूप वाईट वाटतं की एवढा मॉब असताना, लोक तिथे जमा असताना कोणीही त्या मदतीला धावून आले नाही, कोणीही पुढे पुढाकार घेतला नाही व याचं मला सर्वात जास्त दुःख वाटतं की कुठेतरी माणुसकी मेलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने कुठे अशा प्रकारची घटना घडली असेल तर थोडीफार माणुसकी दाखवायला पाहिजे, जेणेकरून कोणाचा जीव वाचेल. DL Karad कामगार नेते यांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर कराड हॉस्पिटलमध्ये उपचार चालत असतात. त्यांच्याच माध्यमातून आम्ही इथे उपचार त्या व्यक्तीला दिलेले आहेत आणि एकदम चांगल्या पद्धतीने आता ते उपचार सध्या चालू आहे.
अपघातावेळी माणुसकी हरवलेल्या बघ्यांची मोठी गर्दी होती. मात्र तिला वाचवण्यासाठी पुढे येणारे कोणी नव्हते. अशावेळी देवदूत बनून आलेल्या नारनवरे यांनी खरी माणुसकी दाखवली. आज तिची प्रकृती स्थिर असून दोन लहान मुलांची आई असलेल्या या महिलेला नवजीवन मिळाले आहे. तर राहुल नारनवरे यांच्या माणुसकीच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.